श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे मंगळवार, दिनांक आहे पाच ऑगस्ट. या दिवशी आलेली आहे पुत्रदा एकादशी. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात. एक कृष्ण पक्षामध्ये येते आणि एक शुक्ल पक्षामध्ये येते आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व देखील तेवढंच वेगवेगळं असतं. तर ही जी एकादशी आहे तर ही एकादशी भगवान विष्णू माता लक्ष्मीला समर्पित आहे. यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ही एकादशी तिथी खूप शुभ मानली जाते. वैदिक धर्मानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणून ओळखलं जातं. धार्मिक श्रद्धेनुसार हे व्रत केल्याने सुख समृद्धी वाढते आणि मुलांना दीर्घायुष्य मिळते. यावेळी पुत्रदा एकादशीचे व्रत पाच ऑगस्ट रोजी साजरं करण्यात येणार आहे. पुत्रदा एकादशीचे व्रत खास करून संतान प्राप्तीसाठी केले जाते. त्याचबरोबर आपली मुलं यांचं उज्ज्वल भविष्य चांगलं होण्यासाठी, त्यांच्या जीवनामध्ये कोणतेही संकट अडचणी येऊ नये यासाठी देखील हे व्रत केले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आईने आपल्या मुलांसाठी इथे असा हा एक दिवा लावायचा आहे. उद्या पुत्रदा एकादशीला आईने जर या ठिकाणी असा एक दिवा लावला तर तर मुलांच्या जीवनातील अडीअडचणी, दोष, विघ्ने, नजरबाधा यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या दूर होतील. मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होईल. मुलांची प्रगती होण्यापासून कोणीही थांबू शकणार नाही. मुलं अभ्यासात, नोकरीत त्यांना यश मिळेल, इतका हा प्रभावी उपाय आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नव नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्या कुटुंबावरती, तुमच्या घरावरती, तुमच्या मुलांवरती भगवान विष्णूंची भरभरून कृपा होईल. तर पहा, या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे, भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि त्यांच्या पुढे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून वातावरण अगदी शुद्ध करायचं आहे. त्यानंतर भगवान विष्णूंना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. ज्यावेळेस तुम्ही भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करणार आहात त्यावेळेस तुम्हाला थोडीशी हळद त्या तुळशीपत्रांवरती ठे लावायची आहे आणि असं तुळ तुळशीला जो हळदीचा टिळक असलेले तुळशीपत्र जे आहे तर ते तुम्ही भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. असं केल्याने भक्ताच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. तसेच भगवान विष्णू व माता लक्ष्मीची आरती करावी. वातावरण शुद्ध करून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर पुत्रदा एकादशी जी आहे तर ती वर्षातून दोन वेळा येते. श्रावण महिन्यामध्ये ती पहिली श्रावण महिन्यामध्ये येते आणि दुसरी एकादशी जी आहे तर ती पौष महिन्यामध्ये येते. श्रावण महिन्यात येणाऱ्या पुत्रदा एकादशीला विशेष महत्त्व आहे. एकादशी तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्यातच आता श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची पूजा देखील केली जाते. त्यामुळे श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशीला भगवान शंकर आणि विष्णू दोघांचीही कृपा मिळवण्यासाठी ही संधी खूप महत्त्वाची आहे. तुमच्या तुम्हाला जर संतती प्राप्त होत नसेल तर संतती प्राप्त होण्यासाठी इच्छा देखील आपली पूर्ण होऊ शकते. आता हे व्रत आपल्याला का करायचं आहे? जर तुमची मुलं खूप अभ्यास करत आहेत, खूप कष्ट करत आहेत, खूप मेहनत करत आहेत, परंतु त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा ते अगोदर खूप चांगला अभ्यास करायचे आणि आत्ता त्यांचा अभ्यास हा खूप कुठेतरी थांबला गेलेला आहे किंवा त्यांच्या लक्षात राहत नाही आहे, परीक्षेला गेल्यानंतर त्यांना जे काही वाचलेलं आहे ते आठवत नाही आहे, अशा बऱ्याच समस्या मुलांना जाणवतात. त्याचबरोबर मुलं लहान असतील तर ते खूप हट्टीपणा करतात, खूप सांगितलेलं ऐकत नसतील, तर अशा वेळेस आपल्या मुलांसाठी हा एक उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. पहा, बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये अशी काही व्यक्ती येतात आणि त्यामुळे आपल्या मुलांना नजर लागली जाते आणि आपल्या मुलांची नजर दूर होण्यासाठी सुद्धा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण होण्यासाठी, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. बऱ्याच जणांना पुत्रप्राप्ती होत नाही, त्यांनी ही एकादशीचं व्रत जे आहे तर ते नवरा बायकोने नक्की पकडायचं आहे. तसेच पहा, आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक दिवा हा आपल्याला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी अवश्य लावायचा आहे. असं केल्याने देवी लक्ष्मी जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न होते. तर एक दिवा आपल्या मुलांसाठी आपल्याला लावायचा आहे. दिवा हा ज्ञानाचा, प्रकाशाचा प्रतीक म्हणून ओळखला जातो. अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याचं काम दिवा हा करत असतो. तर पहा, हा उपाय आपल्याला कुणाकुणासाठी करायचा आहे. तुमच्या घरात मुलं असतील, मुली असतील, दोघांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं लहान असतील किंवा मुलं खूप मोठी झालेली आहेत, नोकरी लागलेली आहेत किंवा लग्न झालेली असतील तरीसुद्धा तुम्ही त्यांच्यासाठी हा उपाय करू शकता. आता या धावपळीच्या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं की आपले मुलगा, आपली मुलगी ही कुठेही मागे राहता कामा नये, त्याची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. तर हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला सकाळीच लावायचा आहे. आता उद्या सकाळी कधी, तर तुमची देवपूजा करून झाल्याच्या नंतर. तर पहा, आपल्याला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. आता हे गंगाजल तुम्हाला मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात देखील टाकायचं आहे, दोन तुळशीपत्र टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने मुला मुलांनासुद्धा आंघोळ घालायची आहे आणि त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. तुळशीपाशी तुपाचा दिवा लावायचा आहे.
तुमच्या मुख्य दरवाजामध्ये जर तुम्हाला सकाळी लावणं शक्य असेल तर सकाळी लावा, नसेल शक्य तर संध्याकाळी दिवा लावायचा आहे. त्यानंतर पहा, तुम्हाला आपल्या घरामध्ये हा उपाय जो आहे तर तो देवघरासमोरच करायचा आहे आणि कधी करायचा आहे तर सकाळी अकरा वाजायच्या आतच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. हा दिवा तुम्ही पितळाचा घ्या, तांबेचा घ्या, स्टीलचा घ्या किंवा अगदी साधी मातीची पंती जरी घेतली ना तरीसुद्धा चालेल. कारण मातीची पंती जी आहे ना त्याच्यात पंचतत्वांनी बनलेली असते आणि त्यामुळे ती खूप सकारात्मक असते. त्याच्यामध्ये आपल्याला ज्या सकारात्मक लहरी आहेत तर त्या जास्त प्रमाणात असतात. जर तुम्ही मातीची पंती घेतली तर अतिउत्तम राहील. तर मातीची पंती घ्यायची आहे. आता तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद कुंकवाच्या साहाय्याने एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडेसे तांदूळ घेऊन त्यांना लाल पिवळं करायचं आहे, म्हणजे थोडंसं हळद कुंकू त्याला चोळायचं आहे आणि ते तांदूळ देखील त्या स्वास्तिकवरती तुम्हाला टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक लाल कलरची धागा जो आहे म्हणजेच लाल पिवळा जो रक्षासूत्र आहे आपण हातामध्ये बांधत असतो, त्याला कलावा देखील म्हटलं जातं, त्याची एक वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायची आहे. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर मोहरीचं तेल घातलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये पाच काळी मिरी टाकायची आहे, एक कापराची वडी टाकायची आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी देखील त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. हा दिवा तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला देवघरासमोर ठेवायचा आहे. दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे, धूप अगरबत्ती ओवाळायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंना हळद कुंकू चंदन अर्पण करायचं आहे, फुलं पिवळ्या कलरची फुलं अर्पण करायची आहेत, त्याचबरोबर तुळशीपत्र अर्पण करायचे आहे आणि तुमच्या मनामध्ये जी काही मुलांबद्दल इच्छा असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे किंवा मुलांची काही इच्छा असेल तर ती व्यक्त करायची आहे. ती त्यांच्या जीवनामध्ये काही दोष अडचणी असतील, संकट असतील ते दूर होण्यासाठी, त्यांच्या जीवनामध्ये तुम्हाला मुलांचे जे उज्ज्वल भविष्य आहे ते सुधारण्यासाठी तुम्हाला जी काही इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्यानंतर विष्णू चालिसा आणि व्यंकटेश स्तोत्र ह्या दोन सेवा तुम्हाला तिथे बसूनच करायच्या आहेत. आता विष्णू चालिसा किंवा व्यंकटेश स्तोत्र हे तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर मग तुम्ही यूट्यूबला लावून देऊन ते श्रवण केलं तरीसुद्धा चालेल.
तर पहा, असा हा दिवा जो आहे तर तो आपल्या मुलांसाठी आपल्याला लावायचा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हा दिवा जो आहे त्या दिव्यातल्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहे किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन टाकून द्यायच्या आहेत आणि त्या दिवा स्वच्छ करून परत वापरायचा आहे. त्याखाली असणारे जे तांदूळ आहेत तर ते तुम्हाला पक्ष्यांना खायला द्यायचे आहेत. अशा पद्धतीने हा एक छोटासा छानसा उपाय जो आहे तर तो आपल्या मुलांसाठी आपल्याला करायचा आहे. आपल्या मुलांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर येण्यासाठी, त्यांचं उज्ज्वल भविष्य चांगलं होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. नक्की करून पहा. एकदा करून पाहिला तरच त्याचं फळ हे आपल्याला प्राप्त होत असते. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी नक्की लाईक करा. चॅनलवर ला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.